नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मेथीची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी आपण प्रवासात सुद्धा नेऊ शकतो आणि तितकीच ती टेस्टी सुद्धा लागेल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मध्यम अशी मेथीची जुडी घेतलेली आहे, म्हणजे खूप मोठी नाही आणि खूप छोटीही नाही. आता मेथी निवडताना सर्वात आधी एक काम करायचं, मेथीची जी ही मुळं असतात तो भाग सुरीने कापून टाकायचा, म्हणजे मेथी निवडायला अगदी सोपी जाते. तर आता हा मेथीचा मुळाचा भाग आपण बाजूला करूया आणि यानंतर मेथी निवडताना आता यातली एक एक काडी अशी उचलून न निवडता दोन दोन तीन तीन किंवा चार चार पाच पाच का काड्या एकदम उचलून आपण अगदी आरामात निवडू शकतो. तर हे पहा, आता अशा पद्धतीने सर्व भाजी आपण निवडून घेऊयात. तर इथे बघू शकताय भाजी सर्व निवडून घेतलेली आहे आणि आता इथे तुम्हाला थोडं दिसत असेल की देठाचा भागसुद्धा मी बऱ्याच प्रमाणात घेतलेला आहे, म्हणजे जितका कोवळा देठ आहे तितका कोवळा देठ मी घेतलेला आहे, कारण भाजीची देठंसुद्धा पौष्टिक असतात आणि ती आपल्या आरोग्यासाठी चांगली असतात. पण जर भाजीमध्ये जास्त देठं आवडत नसतील तर फक्त पानांपर्यंतच भाजी खुडून घेतली तरीही चालेल. आता यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजी स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बघू शकताय भाजी किती फ्रेश दिसते आणि याचा कलरही बघू शकताय अगदी हिरवागार कलर दिसतो. तर भाजीमध्ये असाच कलर टिकून राहण्यासाठी एक टीप सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता भाजी खुडायची की चिरायची? चिरली तर भाजी कडवट होते म्हणतात आणि हाताने पहा आपण एवढी मोठी भाजी खुडतो, तर हेच कारण आहे. ज्यावेळेला आपण हाताने भाजी खुडतो त्यावेळेला भाजी मोठी मोठी असते, पण ज्यावेळेला विळी किंवा सुरीने भाजी चिरतो तेव्हा ती अगदी बारीक चिरली जाते. भाजी बारीक चिरली तर भाजीमध्ये कडवटपणा येतो, त्यामुळे काम लवकर आटपायचं असेल तर भाजी विळीने किंवा सुरीने मोठी मोठी चिरायची. तर इथे मी आता भाजी चिरून घेतलेली आहे आणि बघू शकताय खूप मोठी नाही आणि खूप बारीक ही मी इथे भाजी चिरलेली नाही, म्हणजे कुठे पाने तुम्हाला अखंड दिसतील तर कुठे अर्धी पानं दिसतील, यापेक्षा बारीक चिरलेली नाही. तर अशीच भाजी आपल्याला इथे चिरून घ्यायची आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व कढई थोडी गरम झाली की यामध्ये दोन पळी म्हणजेच दोन मोठे चमचे तेल घालायचं.
आता तेल थोडे गरम झाले की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडल्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरे सुद्धा चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर दोन चिमूट म्हणजेच पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा. तर एक मिनिटभर हा कांदा या तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. कांद्याचा हलका कलर बदलल्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. तर ही पेस्ट सुद्धा या तेलामध्ये चांगली परतवून घ्यायची, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा नाहीसा होतो. यानंतर छोटा पाव चमचा हळद घालायची, तसेच एक चमचा लाल तिखट घालायचं. लाल तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. लाल तिखटाच्या ऐवजी बारीक चिरलेली किंवा ठेचलेली हिरवी मिरची घातली तरीही चालेल. आता हे सर्व एखाद मिनिटभर तेलामध्ये परतवून घ्यायचं व यानंतर चिरून ठेवलेली मेथी यामध्ये घालायची. तर मेथीसुद्धा या तेलामध्ये म्हणजेच या मसाल्यांमध्ये चांगली परतवून घ्यायची. तर आता इथे सुरुवातीला पहा, मेथी अगदी तुम्हाला कढई भरून दिसेल, पण जसं आपण हे परतवत राहू तशी मेथी कमी होते, म्हणजे शिजायला सुरुवात होते व कोणतीही हिरवी भाजी शिजायला लागल्यावरती ती कमी दिसते. सुरुवातीला एकदम कढई भरून ही मेथी होती आणि आता जसं आपण हे परतत राहू तशी ती कमी कमी दिसायला लागते. अगदी कढई भरून ही भाजी होती, आता ती निम्मी झालेली दिसत आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की बाकीचं आपण लाल तिखट हळद वगैरे घातलेली आहे, पण अजून आपण मीठ नाही घातलेलं. तर ही भाजी परतवून झाल्यानंतर जेव्हा कमी होते त्याच वेळेला आपल्याला इथे मीठ घालायचं आहे, म्हणजे मिठाचा अगदी बरोबर अंदाज येतो. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घालत आहे. नेहमी आपण मेथीला जितकं मीठ घालू त्यापेक्षा थोडंसं चढ आता इथे घालायचं आहे, कारण यानंतर आपण इथे बेसनसुद्धा घालणार आहोत. तर अर्धा चमच्याला मी आता थोडंसं अजून जास्त मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा ही भाजी चांगली परतवून घेऊया, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होईल. आता यामध्ये मीठ घातल्यानंतर भाजीला पाणी सुटेल, त्यामुळे बाहेरचं एक्स्ट्रा पाणी यामध्ये घालण्याची गरज नसते. शक्यतो हिरव्या भाज्यांमध्ये पाणी घालण्याची गरजच नसते, मिठाचंच पाणी याला सुटतं. तर बघू शकताय साईडने मिठाचं पाणी सुटलेलं आहे. आणि आता आपल्याला भाजीचा कलर बदलू नये म्हणून काय करायचं, यावरती अजिबात झाकण ठेवायचं नाही. भाजी झाकण ठेवून जर शिजवली तर भाजीचा कलर बदलतो, पण भाजी जर आपल्याला अशी हिरवीगारच हवी असेल तर झाकण न ठेवता ही भाजी शिजवून घ्यायची. तर अधूनमधून फक्त ही थोडीशी भाजी परतवत राहायची. आणि अजून एक गोष्ट, भाजी अशी कढईच्या मध्यभागी अशी गोळा करून ठेवायची, म्हणजे शक्यतो लवकर शिजते. तसेच हिरव्या भाज्या शिजायला खूप वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार मिनिटातच ह्या भाज्या शिजतात. तर आता भाजी जवळजवळ नव्वद टक्के शिजलेली आहे किंवा इथे भाजी पूर्ण शिजवून घेतली तरीही चालेल. यानंतर मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे, पण हे बेसन सगळं एकदम नाही घालायचं, तर असं थोडं थोडं बेसन घालायचं आणि या भाजीमध्ये मिक्स करायचं, म्हणजे यामध्ये गुटळ्या होत नाहीत. व मिक्स करताना अगदी हलकं हलकं प्रेस करत करत मिक्स करायचं. अगदी थोड्याफार काही गुटळ्या झाल्या असतील तर त्यासुद्धा मोडल्या जातील. तर हे पहा, याप्रमाणे थोडं थोडं बेसन यामध्ये घालायचं आणि या भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता उरलेलं बेसनसुद्धा यामध्ये घालूया आणि जवळजवळ पाऊण वाटी बेसन या भाजीमध्ये घातलेलं आहे. तर मीडियम साईजची भाजीची जुडी होती, त्यासाठी पाऊण वाटी बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ भाजीमध्ये घातलेलं आहे. तर इथं पिठाचं प्रमाण आपण कमी जास्तसुद्धा करू शकतो. अगदीच भाजी सुकी नको असेल तर बेसन कमी घातलं तरीही चालेल. तर आता इथे बघू शकताय, जसं आपण हे बेसन परतवत जाऊ तशी ही भाजी थोडी थोडी सुकी दिसायला लागते. अगदीच भाजी ओली होती, तो आता ओलसरपणा या भाजीमधला कमी झालेला आहे. तर आता यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, त्यामुळे फक्त एकाच मिनिटभर हे आपल्याला वाफवून घ्यावं लागेल. तर फक्त मोजून एक मिनिटच आपण हे झाकण ठेवून हे बेसन आपण वाफवून घेणार आहोत. तर आता एक मिनिटानंतर लगेचच हे झाकण काढायचं आणि पुन्हा ही भाजी परतवून घ्यायची. तर इथे आपण बघू शकतोय भाजी एकदम सुकी झालेली आहे, बेसन छान वाफवलं गेलेलं आहे आणि भाजीसुद्धा जवळपास इथे तयार होत आहे. आता यानंतर पाव वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा व तोही या भाजीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. जर आपल्याला आवडत असेल तर यामध्ये आपण गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकतो, भाजी अगदी अजूनच टेस्टी होईल. तर बघू शकताय अगदी कमी साहित्यांमध्ये आपण एकदम सुकी भाजी बनवलेली आहे, जी आपल्याला प्रवासाला सुद्धा जाताना आपण सोबत नेऊ शकतो. प्रवासाला जाताना सोबत काय न्यायचं असा प्रश्न पडतो, तर ही एक पौष्टिक भाजी त्यासाठी उत्तम पर्याय बनू शकते. शिवाय बेसन घालून ही जी मेथी बनवलेली आहे ना, त्याची टेस्ट इतकी भन्नाट लागते ना, खूपच मस्त लागते, अगदी वेगळीच टेस्ट या भाजीला येते. आता ही भाजी थोडी गरम आहे, जेव्हा ही भाजी थंड होईल तेव्हा ती एकदम मोकळी सुटसुटीत तयार होते. तर आता भाजी थंड झालेली आहे आणि हे पहा, इथे भाजी एकदम मोकळी सुटसुटीत दिसते. बघू शकताय अगदी छान ही भाजी दिसते. आता एका प्लेटमध्ये ही भाजी आपण काढून घेऊयात आणि हे पहा किती मस्त मोकळी सुटसुटीत भाजी तयार झालेली आहे. भाजी किती सुंदर दिसते, आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि खरंच टेस्ट इतकी भन्नाट आहे ना. तसेच या भाजीचा कलर पहा, अगदी हिरवागार कलर दिसतोय, उलट तो अजून जास्त डार्कच दिसतो.
तर भाजी बनवायला खूप कमी वेळ लागतो, एकदम सोपी पद्धत आहे, खूप जास्त साहित्यही लागत नाही. शिवाय ही भाजी पौष्टिक आहे आणि प्रवासात सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो किंवा डब्याला सुद्धा देऊ शकतो. एक वेगळीच टेस्ट आहे या भाजीला. अगदी आपण दोन भाकरी किंवा चपाती जास्तच खाऊ इतकी छान लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपले या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.